नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित माहिती व्यवस्थापन हा घटक पाहणार आहोत. यामध्ये आपण माहितीचे व्यवस्थापन किंवा वर्गीकरण कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. पहा, सोनूचा वाढदिवस झाला. तिच्या मित्रमैत्रिणी वाढदिवसाला आल्या होत्या. सर्वांनी तिला शुभेच्छा दिल्या व भेटवस्तूही दिल्या. नंदू वाढदिवसाला गेला नव्हता. त्याने सोनूला विचारले, कोण कोण आले होते, मित्र किती, मैत्रिणी किती, भेटवस्तू कोणत्या मिळाल्या आणि किती मिळाल्या. आलेल्या मित्रमैत्रिणींची नावे सोनूने सांगितली. बघा, त्यावर टोनू म्हणाला, ए आपण आधी भेटवस्तू पाहू आणि नंदूच्या प्रश्नाची उत्तरं नंतर देऊ. टोनीने वस्तूचे गट केले. सलमाने पुस्तके मोजली, सोनूने पेन मोजली, टोनीने पेन्सिली मोजल्या, नंदूने पाटीवर ही माहिती लिहिली. बघा, सर्वांनी मिळून माहितीचे व्यवस्थापन केले. सोनू म्हणाला, म्हणजे
मला 29 वस्तू मिळाल्या.
टोनी, हा तर तक्ता तयार झाला. बघा, भेटवस्तू कोणकोणत्या आल्या होत्या? पेन्सिली, पेने, पुस्तके. पेन्सिली किती आल्या? 17, पेने 4, पुस्तके 9 आणि एकूण वस्तू
म्हणजे सर्वांची बेरीज आली 30.
अशा प्रकारे माहितीचे व्यवस्थापन टोनी, नंदू आणि सोनू यांनी केले. आता आपण पुढे पाहू. दुसऱ्या दिवशी वर्गात आल्यावर नंदूने मुलामुलींना विचारले, तुम्ही शाळेत कसे येता? सोनूने सर्वांची उत्तरे खालीलप्रमाणे लिहून घेतली. Rohit bus, Vijay rickshaw, Maya bus, Gopal पायी, रेखा रिक्षा, कृष्णा सायकल, आभा कार, महादेव पायी. अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थी
कोणत्या वाहनाने शाळेत येतो
सोनूने लिहून घेतले. नंदूने तक्ता तयार करून तीच माहिती खालीलप्रमाणे दाखवली. पहा, नंदूने कसा तक्ता तयार केला. बसने येणारे विद्यार्थी वेगळे लिहिले, रिक्षाने येणारे, पायी येणारे, सायकलने येणारे
आणि कारने येणारे विद्यार्थी वेगळे, त्यांची संख्या त्यांच्या पुढे लिहिली.
आणि मग बसने येणारे विद्यार्थी किती आहेत त्यांची नावे लिहिली. रोहित, स्मिता, माया, सारा, अहमद, जॉन असे बसने येणारे 10 विद्यार्थी, त्यांची संख्या पुढे लिहिली. रिक्षाने येणारे विजय, रेखा, सोनू, नंदू, फारुख, विकास असे रिक्षाने येणाऱ्या विद्यार्थ्यांची नावे लिहून त्यांची संख्या 7 आहे. पायी येणारे गोपाल, रामस्वामी, महादेव, रॉजर, रामनाथ, ॲलन असे 6 आहेत. सायकलने येणारे कृष्णा, सानिका, सतीश, नागेश, कैलास यांची संख्या 5 आहे आणि कारने येणारे 2 आहेत, आबा आणि स्वरा. अशा प्रकारे मुलांना वेगवेगळे गट करून माहिती लिहिल्यास एक चार्ट तयार होतो आणि माहिती समजण्यास सोपे जाते. अशी माहितीची व्यवस्थित मांडणी करणे यालाच आपण माहितीचे व्यवस्थापन असे म्हणतो.
पुढे पहा.
गुरुवारी गणवेशात येणे आवश्यक नव्हते. मुले रंगीत कपडे घालून शाळेत आली होती. ॲलनने त्यावरून एक तक्ता बनवला. सलमाने सुचवले की मुलांची नावे लिहिण्याऐवजी प्रत्येक मुलासाठी एक उभी रेघ मारू.
ॲलनने तयार केलेला तक्ता आणि सलमानने तयार केलेला तक्ता असे दोन तक्ते इथे दिले आहेत. तर आता आपण पाहू ॲलनने तक्ता कसा तयार केला. कपड्यांचा रंग, विद्यार्थ्याचे नाव आणि विद्यार्थ्याची संख्या असे तीन कॉलम केले. लाल, हिरवा, पिवळा, निळा. लाल रंगाचे कपडे घातलेले विद्यार्थ्यांचे नाव त्या रकान्यात लिहिले. अशा विद्यार्थ्यांची संख्या होती 4. हिरवा रंग लिहिलेल्या विद्यार्थ्यांचे नाव त्या रकान्यात लिहिले, त्यांची संख्या 2. पिवळा रंग घातलेले कपडे 7 आणि निळा कलर घातलेले कपडे 10. आता सलमाने तोच तक्ता तयार केला आणि विद्यार्थ्यांचे नाव लिहिण्याऐवजी तिने उभ्या रेघा मारल्या. पहा, लाल रंग असलेले विद्यार्थी 4 आहेत म्हणून तिने 4 रेघा मारल्या. हिरवा रंग असलेले विद्यार्थी 2 आहेत त्यामुळे 2 रेघा मारल्या. पिवळा रंग असलेले विद्यार्थी 7 आहेत म्हणून 7 रेघा मारल्या आणि निळा रंग असलेले विद्यार्थी 10 आहेत म्हणून 10 रेघा मारल्या. पहा, जेवढी मुले आहेत तेवढ्याच खुणा मारलेल्या आहेत. यावरून समजते खुणा आणि मुलांची संख्या समान आहे. आता पहा, टोनी काय म्हणतो, माझे कपडे लाल आहेत म्हणून मी पहिल्या गटात. सलमा म्हणते, पण खुणा आणि मुलांची संख्या समान आहे का? तर आहे, कारण जेवढे मुले आहेत तेवढ्याच खुणा आहेत. सोनू म्हणतो, लाल कपडे घातलेली मुले 4 आणि खुणा पण 4 आहेत. या खुणांनाच ताळ्याच्या खुणा असे म्हणतात. आता पुढे पहा, मेरीने तिच्या बागेतील फुलझाडांची माहिती दाखवणारा चित्रांचा तक्ता तयार करून आणला. तिने काही गुलाबाची फुले काढली, काही जास्वंद, काही मोगरा आणि काही चाफा. आता सोनू म्हणते, तुझी चित्रकला खूपच छान आहे, त्यामुळे तक्ता छान दिसतोय. टोनी म्हणतो, पण आम्हाला छान चित्रे काढता येत नाही, त्यावेळी खूप वेळही जातो, त्यामुळे फुलाऐवजी ताळ्याच्या खुणा केल्या तर अधिक लवकर होईल. मग ताळ्याच्या खुणा करून खालील तक्ता पूर्ण करू. पहा, मग टोनी काय करतो, फुलझाडांचे नाव, ताळ्याच्या खुणा, एकूण झाडे. मग गुलाबाची फुलं काढण्याऐवजी ताळ्याच्या खुणा मारायला कमी वेळ लागतो म्हणून गुलाबाची फुले मोजली. किती फुले आहेत? 8. 8 फुले आहेत म्हणून 8 खुणा मारल्या आणि एकूण झाडे लिहिली 8. जास्वंद 4 आहेत मग 4 खुणा मारल्या आणि संख्या लिहिली 4. मोगरा 5 आहेत, 5 खुणा मारल्या आणि संख्या 5. चाफा 2 आहेत म्हणून 2 खुणा मारल्या आणि संख्या 2. आता आपण पुढे पाहू. रिटाने तिच्या मित्रमैत्रिणींना सर्वात जास्त आवडता गोड पदार्थ विचारला व तक्त्यामध्ये ताळ्याच्या खुणा केल्या. त्या मोजून संख्या लिहा. खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. आता आपल्याला ताळ्याच्या खुणा आणि मुलांची संख्या यावरून खालील प्रश्नाची उत्तरे लिहायची आहेत. आता गोड पदार्थ जिलेबी, लाडू, गुलाबजाम, इतर गोड पदार्थ. ताळ्याच्या खुणा आता ज्या विद्यार्थ्यांना मित्रमैत्रिणींना जिलेबी आवडते अशा किती मैत्रिणी आहेत? 1, 2, 3, 4, म्हणून ताळ्याच्या खुणा 4 आणि मुलांची संख्या 4. लाडू आवडतात अशी मुले 7 आहेत, म्हणून ताळ्याच्या खुणा 7 आणि मुलांची संख्या 7. गुलाबजाम आवडतात 11, म्हणून उभ्या रेषा 11 मारल्या आहेत आणि मुलांची संख्याही 11 आहे. इतर गोड पदार्थ 3, म्हणून आपण तिथं मुलांची संख्या 3 लिहायची आहे. पहा, कोणता पदार्थ सर्वात जास्त मुलांना आवडतो? तर सर्वात जास्त कोणता आवडतो? गुलाबजाम. गुलाबजाम 11 आहेत. सर्वांना गुलाबजाम जास्त आवडतात, तुम्हालाही आवडत असतील, म्हणून गुलाबजाम आवडणाऱ्या विद्यार्थ्याची संख्या सर्वात जास्त आहे. आता लाडू आवडणाऱ्या मुलांची संख्या जिलबी आवडणाऱ्या मुलांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहेत? आता लाडू आवडणारे मुले आहेत 7 आणि जिलेबी आवडणारे मुले आहेत 4. मग 7मधून 4 काय करायचे? वजा करायचे. उत्तर येते 3. म्हणून लाडू आवडणाऱ्या मुलांची संख्या जिलेबी आवडणाऱ्या मुलांच्या संख्येपेक्षा 3ने जास्त आहे असं लेखी उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. आता खाली पाहू. खालील माहिती गोळा करा, चित्रे आणि किंवा खुणा वापरून माहितीचे तक्ते तयार करा. वर्गातील मुलांचे वाढदिवस कोणकोणत्या महिन्यात येतात? मग हा अशा वेळेस काय करायचं? मुलांचे वाढदिवस लिहून घ्यायचे, कोणाचे कोणत्या महिन्यात येतात, महिने टाकायचे. मग जानेवारी महिन्यात किती मुलांचा वाढदिवस येतो तेवढ्या ताळ्याच्या खुणा मारायच्या आणि त्याची संख्या पुढे लिहायची. अशा प्रकारे खालील प्रश्नही तुम्ही माहिती गोळा करून सोडवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, माहिती व्यवस्थापन हा पाठ आपल्याला समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you.